आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
अलाने फाट्याजवळ काटेरी झुडपांचे थैमान, त्यात जीवघेणा अपघाती वळण चिंतेचा विषय. शिंदखेडा तालुक्यातील चिमठाणे शिंदखेडा मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ असलेले अलाने फाटाजवळील कटिंग नाला हे ठिकाण अपघाती वळण म्हणून प्रसिद्ध झालंय. या सी आकाराच्या धोकादायक वळणावर आजपर्यंत अनेक गंभीर अपघात झाले असून काहींना आपला जीवही गमवावा लागलाय. तरीही प्रशासन मात्र या परिस्थितीकडे दुर्लक्ष करत असल्याची भावना स्थानिकांमध्ये व्यक्त होतीये. या वळणावर शिंदखेडाकडून येताना संपूर्ण साईडपट्टी काटेरी झुडपांनी झाकली गेली आहे. त्यामुळे रस्त्याची दृश्यता पूर्णपणे कमी झाली असून पादचारी, शेतकरी आणि शेतमजूर, वाहनधारक यांना दररोज जीव मुठीत धरून वळण पार करावं लागतंय. वाहन चालक या रस्त्यावरून सुसाट वेगानं जात असल्यानं अपघाताची शक्यता अधिक वाढली आहे. अलाने गावातील तसेच परिसरातील शेतकऱ्यांनी तीव्र संताप व्यक्त करत प्रशासनाचं लक्ष वेधलंय. त्यांचं म्हणणं आहे की काटेरी झुडपांमुळे वळण दृष्टीआड होत आहे. दर आठवड्याला लहान मोठे अपघात घडत आहेत आणि परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाण्यापूर्वी झुडपे तात्काळ हटवणं आवश्यक आहे. स्थानिक नागरिकांची मागणी आहे की रस्त्यावर वाढलेली काटेरी झुडपे तात्काळ हटवून वळण मोकळे करावे, अन्यथा कधीही मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. प्रतिनिधी प्रमोद शिंपी, चिमठाणे.
हां, बोला.
बोलू. मी अलान्या गावाचा रहिवासी दिवान सिंग भगवान सिंग गिरासे उर्फ दिवान राणा. हे पहा मंडळी, हे प्रशासन PWDचं कसं झोपलेलं आहे का जागी आहे आता मलाच कळत नाही. हे कंपाऊंड पहा, पूर्ण कशाचं कंपाऊंड आहे हे समजायला मार्ग नाही. इकडं पहा सर, इकडे पाहून घ्या. आणि सरळ एक गावकरींचं एवढं आणि टर्न आहे, पूर्ण पूर्ण टर्न आहे. हा हा सी आकाराचा टर्न आहे, सी आकाराचा टर्न आहे. हा रस्ता आहे अलाने फाटा तर शिंदखेडा चिमठाणा. इथं ॲक्सिडंट हमेशा होतात आणि उचलतात हे पोलीस स्टेशनला पूर्ण माहिती आहे. पण PWD सारखे इथले सुशिक्षित इंजिनियर आहात तरीसुद्धा त्यांना दिसत नाही. ही परिस्थिती आहे. पत्रकारांच्या माध्यमातून आम्ही एक रिक्वेस्ट करतो आहे की गोरगरिबांचा ॲक्सिडंट होतो, दवाखाना इतका मागा झालेला आहे क्लिनिक. एवढे विनंती आहे प्रशासनाला पत्रकार बंधूंच्या मार्फत की हे एवढे कुंपण काढून द्यावं. धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.